श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
बघा, उद्या चैत्र पौर्णिमा हनुमान जन्मोत्सव आहे. तर या दिवशी आपल्याला आपल्यावरून, आपल्या घरावरून, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. बघा, आपल्याला कित्येक वेळा असं वाटतं की माझ्या घराला कोणाची तरी नजर लागलेली आहे, माझ्या मुलीला किंवा मुलाला कोणाची तरी नजर लागलेली आहे, माझ्या संसाराला कोणाची तरी नजर लागलेली आहे, असं आपल्याला खूपदा वाटत असतं. तर त्यामुळे वाईट शक्तींचा, नकारात्मक ऊर्जेचा तसेच वाईट विचारांचा आपल्यावर, आपल्या घरावर काही वाईट परिणाम झालेला असेल तर तो काढून टाकण्यासाठी उद्या हनुमान जन्मोत्सवच्या दिवशी चैत्र पौर्णिमेला आपल्या घरावरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. त्याचबरोबर बघा, उद्या चैत्र पौर्णिमा आहे, त्यामुळे हा दिवस अत्यंत महत्त्वाचा देखील आहे. बघा, प्रत्येकाला असं वाटत असतं की माझ्या ग घर जे आहे ते प्रत्येक गोष्टींनी भरलेलं पाहिजे, घरामध्ये नेहमी आनंदी, सुख, समाधान असलं पाहिजे, कोणतीही दुःख, संकट, अडचणी माझ्या घरावरती यायला नको, असं प्रत्येकाला वाटत असतं. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक अत्यंत साधा आणि सोपा उपाय शेअर करणार आहे. तुम्हाला आपल्या स्वतःवरून, आपल्या घरावरून, घरातील प्रत्येकावरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. थोडक्यात काय तर आपली आणि आपल्या घराची आपल्याला नजर काढायची आहे. आपल्या घरातील व्यक्तींसोबत काही नकारात्मक गोष्टी झालेल्या असतील तर या सर्व प्रकारच्या गोष्टी दूर करण्यासाठी आपल्याला उद्याच्या दिवसाचा फायदा घ्यायचा आहे. तुमचं घर भाड्याचं असेल, स्वतःचं असेल, एक रूमचं असेल किंवा अनेक रूम असतील, दहा रूम असतील, तरी देखील तुम्हाला हा उपाय करता येतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सकाळपासून संध्याकाळमध्ये दिवसभरात तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. सगळ्यात पहिलं तुम्हाला हे काम करायचं आहे की बघा, हनुमान जयंती आहे शनिवारी, तर तुम्हाला आदल्या दिवशी शुक्रवारी एक नारळ आणून ठेवायचा आहे. घरामधील प्रत्येक व्यक्तीसाठी सेपरेट असा नारळ आणायचा आहे आणि घरावरून उतरायला एक नारळ सेपरेट, असे आपल्याला सहा नारळ आणायचे. समजा तुमच्या कुटुंबात पाच व्यक्ती असतील तर पाच जणांचे पाच नारळ आणि एक घराचा नारळ, असे सहा नारळ घ्यायचे आहेत. मी पुन्हा एकदा सांगते, एकच नारळ घरातील सर्व व्यक्तींवरून उतरवायचा नाही.
बघा, उद्या चैत्र पौर्णिमा आहे, त्यामुळे आपल्याला हा उतारा घरावरून करायचा आहे आणि हा उपाय आपल्याला आपल्या घरातील वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी करायचा आहे. जेव्हा आपल्या घरामधून नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते त्यावेळेस आपल्या घरामध्ये सुख, आनंद, भरभराटी ही आपोआप येते. आपण केलेल्या कष्टाचं फळ आपल्याला मिळतं, ते महत्त्वाचं आहे. त्यासाठीच काही अशा या शुभ दिवशी आपल्याला हे उपाय करायचे असतात. सगळ्यात पहिलं तुम्हाला आदल्या दिवशी म्हणजे शनिवारी आपली ज हनुमान जन्मोत्सव आहे, चैत्र पौर्णिमा आहे, तर शुक्रवारीच आपल्याला नारळ आणून ठेवायचे आहेत. पण हे नारळ डायरेक्ट घरात ठेवू नका, तर तुमच्या घराजवळ एखादं हनुमानांचं मंदिर असेल त्या मंदिरात जाऊन ते हनुमानजींच्या चरणावरती ठेवा, किंवा मग प्रभू श्रीरामांचं जे मंदिर आहे त्यांच्या मंदिरामध्ये हनुमानजी हे नक्कीच असतात, कारण हनुमान हे भगवान राम यांचे अत्यंत कट्टर भक्त होते. त्यामुळे जिथे राम असतात तिथे हे हनुमानजी असतातच. हनुमानाचं मंदिर असेल तर तुम्ही तिथे जा, किंवा रामाचं मंदिर असेल तर त्या रामाच्या मंदिरामध्ये जा आणि हे जे नारळ आहेत हे नारळ हनुमानांच्या चरणाशी स्पर्श करून त्यांना प्रार्थना करायची आहे आणि ते जे नारळ आहे ते तुम्हाला घरी आणायचं आहे. आणि हनुमान जन्मोत्सव या दिवशी अंघोळ झाल्यानंतर सात वेळेस हा उतारा तुम्हाला करायचा आहे. ज्या व्यक्तीवरून तुम्ही हा उतारा करणार आहे त्या व्यक्तीकडे नारळाची शेंडी तुम्हाला ठेवायची आहे आणि घड्याळाच्या काट्याप्रमाणे सात वेळा हा नारळ त्या व्यक्तीवरून उतरवून घ्यायचा आहे. उजव्या साईडून डाव्या साईडकडे आपल्याला सात वेळा हा नारळ उतरवून घ्यायचा आहे. हा नारळ उतरत असताना तुम्ही श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जपसुद्धा करू शकता. त्यानंतर हे नारळ तुम्हाला घराबाहेर एका पिशवीमध्ये ठेवून द्यायचं आहे. तिथे तुम्ही एक पिशवी ठेवा, त्या पिशवीमध्ये ते नारळ ठेवा, आतमध्ये या. घरातमध्ये आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवा आणि घरातील दुसऱ्या व्यक्तीवरून तुम्ही पुन्हा तसाच उतारा करा. आता बघा, हा उतारा झाल्यानंतर तुम्ही अजून एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुमच्या घरातील महिलेला मासिक धर्म असेल तर ती हा उतारा करू शकणार नाही तुमच्यासाठी, परंतु तुम्ही तिच्यासाठी हा उतारा करू शकता. जसं आपण घरातील व्यक्तींचा सात वेळा उतारा केलेला आहे उजवीकडून डावीकडे घड्याळाच्या काट्याप्रमाणे गोलाकार फिरून, तसंच सेम आपल्याला आपल्या घराचा देखील उतारा करून घ्यायचा आहे. आणि हे सगळे नारळ घेऊन तुम्हाला अशा ठिकाणी जायचं आहे, म्हणजेच एखाद्या झाडाजवळ जिथे कोणाला त्रास होणार नाही अशा ठिकाणी जाऊन ते टाकायचे आहेत. हा जो उपाय आहे तो आपण आपल्या चांगल्यासाठी करतोय किंवा आपल्यासाठी करतोय. बघा, कोणाचं वाईट व्हावं असा यामागचा हेतू मुळीच नाही. पण तुम्ही जर कोणाचं वाईट व्हावं या हेतूने जर हा उपाय करत असाल तर तो उपाय तुम्हाला कोणत्याही बाबतीत फळ देणार नाही. त्याचा शंभर टक्के परिणाम तुम्हालाच भोगावा लागेल. बघा, आपण कशाला कोणाचं वाईट चिंतायचं? जे काही आपण असतो ते आपल्या नशिबाने असतो. त्यामुळे कधीच कोणाला त्रास देण्याचा हेतू अजिबात नसावा. कोणी कितीही का पुढे गेला किंवा मोठा असेल तरी तो त्याच्या नशिबाने असतो. तर आपण त्याबद्दल काहीही वाईट चिंतायची गरज नाही.
तर बघा, हा उपाय आपण आपल्या चांगल्यासाठी करतो आहे. मनामध्ये कोणाचं वाईट चिंतून हा उपाय करू नका. या उपायाचं तुम्हाला अजिबात फळ प्राप्त होणार नाही. आणि बघा, हे उतारा केलेले नारळ जे आहेत, जिथे तुम्हाला कोणाला त्रास होणार नाही तिथे ठेवायचं आहेत किंवा एखाद्या पाण्यामध्ये प्रवाहित करा
आणि घरी येऊन स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत, देवाला नमस्कार करायचा आहे आणि देवांना हात जोडून मनापासून प्रार्थना करायची आहे की हे देवा, माझ्या घरातील कुटुंबातील सदस्यांना तसेच माझ्या घराला कोणाचीही नजर लागू नये. हे हनुमंता, माझ्या घरावरतील वाईट नजर, नकारात्मक शक्ती, वाईट विचार यांचा नाश होऊ द्या. बघा, घरातील नकारात्मकता जाणं खूप महत्त्वाचं आहे, कारण नकारात्मकता घरामध्ये असेल तर तुम्ही कितीही सेवा करा, पूजा करा, पाठ करा, त्याचा काहीही उपयोग राहत नाही. कुठेतरी बघा, आपल्या मनामध्ये भावना निर्माण होतात की आपण एवढं कष्ट करतोय तरी आपल्याला या कष्टाचं चीजच होत नाही. आपण माणूस आहोत, त्यामुळे आपल्याला काही गोष्टींचा त्रास हा सहन करावाच लागतो. बघा, हनुमान जन्मोत्सवच्या दिवशी चैत्र पौर्णिमेला दान आवर्जून करा. दान हे केलेच पाहिजे. कुलदेवीची सेवा करा, कुलदेवीची ओटी भरा. या सर्व गोष्टी मी तुम्हाला कित्येक वेळा तरी सांगितलेल्या आहेत. नक्की या गोष्टी तुम्ही करा. छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण आपल्याला या गोष्टींचा कंटाळा येतो. माझ्यावरती नेहमी चांगली वेळ असावी किंवा वाईट वेळ आली तर ती चुटकीसरशी जावी,
अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर बघा, ही महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओच्या माध्यमातून मी ती शेअर केलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.